नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 28 ऑक्टोबर 2025 आज सोलापूर बाजार समितीमध्ये 150 गाड्यांची आवक होती. शेतकरी मित्रांनो, आज कालच्या तुलनेत थोडंसं टॉप वन मार्केटचा रेट 1-2 रुपयाने कमी झालेला आहे. आज टॉप वन कांद्याला आहे 2300 ते 2800 असं मार्केट आहे. मात्र हे जे दर आहेत ते फक्त आणि फक्त बोटावर मोजणे इतके. फक्त काय दोन तीन गोण्याचं वक्कल असलं मोठ्या कांद्याचं तर त्याला ठरवून 3000 रुपये, 4000 रुपये असा उगाच जाहिरातबाजी वजा भाव पुकारायचा आणि शेतकऱ्यांना वेड्यात काढायचं, असा धंदा सध्या थोड्याफार प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये मोठ्या कांद्याला दिसून आलेला आहे. तर सरासरी जुन्या कांद्याचा रेट हा 17, 18, 19, 20 असाच सरासरी दिसून आलेला आहे. तर 2 नंबर कांदा हा जुना कांदा हा 1300 रुपयेपासून ते 1600 रुपयेपर्यंत असा दिसून आलेला आहे. तर गोलटा गोलटी 100 रुपयापासून 1200 रुपयेपर्यंत दिसून आलेली आहे. नवीन कांद्याला 100 रुपयापासून 1300 रुपये बघून बघून रेट आहे. एकूणच चांगला चकचकीत माल असेल तर बऱ्यापैकी रेट मिळत आहे. तर असे होते हे सोलापूर बाजार समितीमधील रेट.